नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघूयात आजच्या मार्केटचा अपडेट आणि मंडेच्या मार्केटच्या लेवल्स काय असतील. ठीक आहे, आपण जर आज बघितलं मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डाऊन साईड आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळालेलं आहे. हे का आज मार्केट डाऊन गेलेलं आहे आणि हे जे डाऊन मार्केट आहे पुढे पण कंटिन्यू राहू शकतं का, की इथून मार्केट अपसाईड जाऊ शकतं, डिस्कशन करूया ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला इथे शेअर मार्केटबद्दल आणि लवकरच आपण क्रिप्टो मार्केटबद्दल सुद्धा माहिती घेऊन येणार आहोत. सो चला बघूयात आपण आजच्या मार्केटचा अपडेट. सो आज मार्केटमध्ये चांगल्याच प्रकारे अगदी मोठ्या प्रमाणात डाऊनसाईड पाहायला मिळालेली आहे. जर आपण निफ्टी बघितला, काल 250 जवळ निफ्टी होता आणि आज 850 जवळ आहे अराउंड. ठीक आहे, सो 900 जवळ आहे. सो 350 पॉइंट जी मुव्हमेंट आहे निफ्टीमध्ये झालेली आहे. आणि अशा मार्केटमध्ये हे का झालेलं आहे आपल्याला माहिती आहे की जे अमेरिकेमध्ये ज्या काही न्यूज चालू आहेत, trump जे आहेत त्यांनी जे tariffs लावलेले आहेत इंडियावर सुद्धा लावलेत, परंतु काल वातावरण थोडंसं मार्केटमध्ये शांत होतं, मार्केट डाऊन ओपन झालं आणि त्यानंतर थोडंसं सस्टेन करण्याचा प्रयत्न केला होता. बट आज जे आहे फार्मा सेक्टरच्या न्यूजमुळे, त्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात डाऊनसाईड पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, आता ही जी डाऊनसाईड आहे कंटिन्यू राहू शकते का, तर येस, आपण मागच्याच व्हिडिओजमध्ये डिस्कशन केलं आहे, मागच्या लाईव्ह सेशनमध्ये पण डिस्कशन केलं आहे की मार्केटमध्ये जे मागे अपसाईड चालू होती, अरे मार्केट जे मागे हे 4-5 दिवस अपसाईड चांगलं गेलेलं होतं, तर ती एक लिमिटेड टाइमसाठी अपसाईड होती आणि त्यामुळे मार्केटमध्ये पुन्हा आता डाऊनसाईड चालू झालेली आहे, राईट. आणि डाऊन ट्रेंड हा कंटिन्यू आहे अजून तरी आणि पुढे सुद्धा कंटिन्यू राहू शकतो. सो त्यामुळे सध्याच्या मार्केटमध्ये आपण काय केलं पाहिजे, जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर फक्त इंट्राडे पुरतं काम करायचं सध्याच्या मार्केटमध्ये. ठीक आहे, जर तुम्हाला सेफ काम करायचं असेल तर, अदरवाईज तुम्ही मार्केटला अवॉइड करू शकता. ठीक आहे, सो त्यामुळे सिम्पली जर तुम्ही ऑप्शन ट्रेड करत असाल तर तेवढा इश्यू नाहीये, कारण आपल्याला जसं मार्केट दिसेल त्यानुसार आपण काम करू शकतोय, मग ते स्टॉक ऑप्शन असो किंवा इंडेक्स ऑप्शन असो, राईट. बट स्टॉक मध्ये जर तुम्ही इंट्राडे स्विंग BTST करत असाल तर त्यासाठी मात्र मार्केट सध्या नाहीये, फक्त इंट्राडे पर्पज मार्केटला आपल्याला काही दिवस किंवा काही आठवडे आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण निफ्टी मधल्या लेवल्स बघूया. काल ज्या लेवल डिस्कशन केल्या होत्या, सो फर्स्ट कॅन्डलने लेवल ब्रेक केली आणि आपण डिस्कशन केलं होतं मागच्या दोन्ही व्हिडिओजमध्ये की ही लेवल ब्रेक केली, मार्केटमध्ये सडनली डाऊन साईड आपल्याला पाहायला मिळू शकते आणि त्यामुळे डाऊन साईड मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर जर आपण बघाल डाऊन साईड मध्ये मग रिट्रेसमेंट झालं, पुन्हा डाऊन साईड झाली, अशा प्रकारे मार्केट आज डाऊन गेलं. आणि यामध्ये आपण आपल्या फ्री ग्रुपला आज ट्रेड देता नाही आला. मॉर्निंगला आपल्याला जो ब्रेकआउट ट्रेड होता सी शेअर केला होता, बट तो काय ऍक्टिव्ह झाला नाहीये आणि त्यानंतर आपण अवेलेबल नव्हतो. फक्त 2 ट्रेड आपण आपल्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये शेअर केले होते, दोन्ही पुट साईडचे ट्रेड चांगल्या प्रकारे मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, फ्री ग्रुपला देता नाही आला आज.
सो त्यामुळे मंडेला आपण पुन्हा बघूयात. पण जर तुम्ही आपल्या फ्री चॅनलला जॉईन केला नसाल टेलिग्रामला तर जॉईन करू शकता, तुम्हाला इथे ऑप्शन बद्दलची माहिती मिळेल. ठीक आहे. त्यानंतर जर तुम्हाला स्टॉकमध्ये इंटरेस्ट आहे आणि लवकरच आपण क्रिप्टो बद्दल पण लर्निंग माहिती शेअर करणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही ह्या ग्रुपला नक्की जॉईन करून घ्या, दोन्ही ग्रुपला जॉईन करून घ्या. तुम्हाला जर अशी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही बघाल तर काल आणि आज चांगल्या प्रकारे आपण क्रिप्टोचे फक्त एक स्टडी पर्पजसाठी काही स्क्रीनशॉट प्लस हे शेअर केलं होतं. सो तुम्ही ग्रुपला जॉईन करा आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय. ठीक आहे. तर आता बघूयात निफ्टीच्या लेवल्स उद्यासाठी काय असतील, म्हणजेच मंडेसाठी काय असतील. ठीक आहे. सो निफ्टीसाठी 860 म्हणजेच की याच्या खाली मार्केट काय होईल, पुन्हा डाऊन साईड डाऊन प्रेशर मध्ये येईल. 860च्या खाली टार्गेट असेल पहिलं 800चं, 22,800चं असेल, 22,700 असेल. ठीक आहे. आणि फायनल टार्गेट इंट्राडे पर्पज 22,600 असेल. आणि हे जे लेवल्स आहेत तुम्ही जर बघाल खाली तर ते सगळे सपोर्ट लेवल्स आहेत. आपण जर मागे गेलो, ठीक आहे, तर बघा 22,800ला सपोर्ट आहे, त्याच्यानंतर 700ला सपोर्ट आहे आणि त्याच्यानंतर 600ला पण सपोर्ट आहे. आणि 600 ब्रेक केलं तर मार्केट 22,520च्या जवळ येऊ शकतं, because of की इथपर्यंत मार्केटचा गॅप आहे, राईट. मग ते एक दिवसात येऊ शकतं, 2-3 दिवसात पण येऊ शकतं. सो त्यामुळे ह्या खालच्या लेवल्स आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर जर आपण बघाल अप साईडला, जर समजा आता 350 पॉईंट 400 पॉईंट मार्केट खाली आले म्हटल्यावर 100-200 पॉईंट कव्हरही होऊ शकतं, मार्केट रिट्रेसमेंट पण होऊ शकतं. आणि त्यासाठी रिट्रेसमेंट जे लेवल असेल, जर समजा इथे आपल्याला 15 मिनिट पॉझिटिव्ह दाखवलं तर आपल्याला अपसाईडचं जे टार्गेट मिळू शकतं ते आहे 23,030च्या जवळ. ठीक आहे, 23,030च्या जवळ. आणि जर समजा याच्याही वर गेलं तर 23,130च्या जवळ. सो याप्रमाणे आपल्याला अपसाईडचे टार्गेट मिळू शकतात. रिट्रेसमेंटसाठी मार्केट वर पण येऊ शकतं मंडेला. ठीक आहे. सो त्यामुळे अपसाईडचे पण टार्गेट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता बघूयात आपण स्टॉक. आपण कालच्या व्हिडिओमध्ये जो स्टॉक डिस्कशन केला होता, जबरदस्त मुवमेंट त्या स्टॉकमध्ये आलेली आहे. आज आपण अवेलेबल नसल्यामुळे अपडेट नाही दिलाय. ठीक आहे. बट बघा KSCL मध्ये आपण काल स्टडी केला होता, सगळे स्टॉक स्टडी पर्पजच आपण इथे शेअर करतोय. सो जर तुम्ही कोणी स्टडी केला असेल, ठीक आहे, KSCL मध्ये कालच डिस्कशन केलं होतं आणि 2 दिवसापूर्वी हा स्टॉक आपण आपल्या जे युट्यूब मेंबर्स आहेत, गोल्डन मेंबर्स, सिल्वर मेंबर्स, त्यांना आधीच शेअर केला होता. ठीक आहे. कोणी याच्यात जर काम केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तो याच्यामध्ये ब्रेकआउट 1334-35चा ब्रेकआउट होता. जो स्टॉक आहे तो 1496 प्लस गेला आहे. नियर अबाउट 12%ची मुव्हमेंट या स्टॉकमध्ये आज आपल्याला पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, नक्की सांगा की या स्टॉकमध्ये कोणी आज काम केलं आहे का. ठीक आहे, तर आता बघूयात आपण उद्यासाठी स्टॉक जर आपण बघितले आपले डेलीचे स्टॉक, स्पेशली आपले स्टॉक नाहीयेत मंडेसाठी, ठीक आहे, because of की मार्केट पूर्ण डाऊन असल्यामुळे आणि डाऊन ट्रेंडचे जे स्टॉक असतील मग त्याच्यावर पण आपल्याला इंट्राडे मध्येच आपण नॉर्मली सध्या काम करतोय आणि इंट्राडेचे स्टॉक आपलं जे सेटअप आहे ते इंट्राडे मध्येच येतं, आपण ऍडव्हान्स मध्ये जास्त काढून ठेवत नाही. ठीक आहे, सो त्यामुळे जर तुम्ही बघाल जे काही आपल्या वॉचलिस्टला ऑलवेज असतात, जिंदल ड्रिलिंग तो पण एक रिट्रेसमेंटला आलेला आहे. सो इथून याच्यात जर 15 मिनिट डाऊन आपल्याला कॅन्डल दिसत असेल तर हा स्टॉक खाली येऊ शकतो 760 770च्या जवळ. सो याच्यात तुम्ही स्टडी नक्की करा जिंदल ड्रिलिंग मध्ये. तुम्ही जर बघाल अवंती फीड्स, याच्यात नियर अबाउट आपल्याला 17-18% मुव्हमेंट जे आहे डाऊन साईड पाहायला मिळाले न्यूज बेस मुळे. ठीक आहे, सध्या शॉर्ट टर्म मध्ये तो डाऊन आहे न्यूजमुळे. ठीक आहे, तर त्यानंतर जर आपण बघाल आता याच्यामध्ये ऑलरेडी मुव्हमेंट झाली आहे, सो त्यामुळे याला इंट्राडे मध्ये तरी काही खास नाहीये, बट जर हा लो ब्रेक पुन्हा केला, सस्टेन झालं तर मुव्हमेंट येऊ शकते 718च्या खाली, किंवा मग याच्या वरी आपल्याला इंट्राडे पर्पज बाईंग सुद्धा मिळू शकते 760च्या वर. सो याही स्टॉकवर तुम्ही वॉच ठेवा, बाकी कोणते असे खास स्टॉक नाहीयेत. बाकी जे काही असेल ते आपण आपल्या ग्रुपला अपडेट करूया. ठीक आहे, सो ग्रुपला जॉईन केला नसेल लगेच जॉईन करा. दोन्ही ग्रुप, तुम्हाला क्लास वगैरे जॉईन करायचं असेल किंवा स्टॉक ऑप्शनच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा ग्रुपला जॉईन करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. सो धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया आपण उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये. उद्या लाईव्ह सेशन आहे शनिवारचं, सगळ्यांनी जॉईन करा, मग डिस्कशन करूया आपण काही महत्वाच्या stocks बद्दल, सेक्टर्स बद्दल आणि बरंच काही. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.